नमस्कार, Happy Rangoli Designs या चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण हृदयकमल रांगोळी काढली होती, त्याचप्रमाणे Aishwarya Laxmi रांगोळी देखील आपण काढली होती. तर तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघू शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Vishnu Hrudaya Rangoli बघणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला आपण एक गोल असं काढून घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्या पण जे तुमच्याकडे डिश असेल त्याच्याने पण गोल काढू शकतात. आता त्याच्यानंतर आपल्याला आजूबाजूला म्हणजे चारही बाजूंनी आपल्याला असं स्ट्रेट लाईन्स काढून घ्यायच्या आहेत. सेम आकाराच्या आपल्याला ते येऊ द्यायच्या आहेत, म्हणजे त्यांची लेंथ ती सेम आली पाहिजे. जास्त मोठंही नाही काढायचं आहे आणि जास्त छोटाही नाही काढायचं आहे. अशाच जसं मी काढल्या त्या पद्धतीने मीडियम साईजच्या आपल्याला ते काढायच्या आहेत. त्या झाल्या. त्याच्यानंतर आता क्रॉसमध्ये समोरासमोर आपल्याला काढायच्या आहेत. आता समोरासमोर आपले लाईन्स काढून झालेले आहेत. त्यानंतर जिथे जिथे जागा आहेत म्हणजे सर्व बाजूंनी आपल्याला आता एक एक लाईन्समध्ये काढून घ्यायचे आहेत. सुरुवातीला चार काढले होते, त्यानंतर समोरासमोर आपण दोन दोन म्हणजे परत चार काढले आणि त्यांच्यानंतर परत एक एक लाईन आपण मध्ये काढून घेतली आहे. आता त्यानंतर आपल्याला प्रत्येक लाईनच्या समोर अगदी स्ट्रेट असे पाच ठिपके काढायचे आहेत. ही रांगोळी जर तुम्ही पूर्ण झाल्यावर बघणार तर रांगोळी आपल्याला खूप कॉम्प्लिकेटेड वाटते, पण आता ती रांगोळी सोप्या पद्धतीने कसं काढायचं ते आपण बघतोय. तर आता त्यानंतर मधली जी स्ट्रेट रेष आहे एकदम समोरची ती सोडून द्यायची आणि त्याच्या आजूबाजूचे दोन रेष आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. तर असं प्रत्येक मधली रेष आपल्याला राहू द्यायची आणि आजूबाजूच्या एकमेकांना जॉईन करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचे सुंदर रांगोळ्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आपली जी मागची रांगोळी होती ते देखील Aishwarya Laxmi आणि हृदय कमळ व आपल्या चॅनलवरती laxmi kubera, लक्ष्मी पद्म या रांगोळ्या टाकलेल्या आहेत, ते देखील तुम्ही आय बटनवर क्लिक करून बघू शकता. मग त्यानंतर आता जे उरलेले लाईन्स आहेत त्यासुद्धा आपल्याला एकमेकांना ह्याच पद्धतीने जॉईंट करून घ्यायचे आहे. आता त्यानंतर जे मधले ठिपके आहेत ते आपल्याला बाहेरच्या ठिपक्यांना जोडायचे.
आता इकडे तुम्ही बघू शकतात की जे मधले जे शेप्स होते त्याच्यामध्ये आपण असा कलर कॉम्बिनेशन ग्रीनचा घेऊन कलर फिलअप केलेले आहे, तर ते खूपच छान दिसतंय. त्यानंतर आपले जे उरलेल्या रेषा होतात, जे दोन दोन ठिपक्यांना आपण जोडलेले होते, त्यांना आता आपण पूर्ण जोडून घ्यायचं आहे. ते सेम आपण त्याच पद्धतीने जोडायचं आहे की मधल्या ठिपक्यांना बाहेरच्या ठिपके आपल्याला जोडायचे आहेत. अशा पद्धतीने अतिशय सुंदर रांगोळी ही आपली काढून झालेली आहे, Vishnu Hrudaya Rangoli. तर ही रांगोळी देखील अतिशय शुभ आहे व तुम्ही बघू शकतात की ही रांगोळी रंग भरून तर खूपच छान दिसते. तर ह्या कॉम्बिनेशनप्रमाणे देखील तुम्ही कलर फिलअप करू शकतात.